आता थेट जाऊयात नाशिकमध्ये, कारण नाशिकमध्ये एक मोठी घडामोड समोर येते. नाशिकमध्ये प्रभाग क्रमांक 22च्या मतमोजणीच्या तिसऱ्या फेरीच्या वेळेस मोठा गोंधळ झालाय. पोलीस आणि उमेदवारांमध्ये धक्काबुक्की झाल्याचं चित्र आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी शिवीगाळ केल्याचा उमेदवारांच्या प्रतिनिधींचाही आरोप आहे.
ठाकरेंच्या सत्तेला सुरुंग लावण्यात भाजपला.
पोलीस आणि उमेदवारांमध्ये धक्काबुक्की सुरू आहे. मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय नाशिकमधून. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 22च्या मतमोजणीत तिसऱ्या फेरीच्या वेळेस मोठा गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं आणि पोलिसांना हस्तक्षेप करावा लागलाय. पोलीस आणि उमेदवारांमध्येच धक्काबुक्की झाली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी शिवीगाळ केल्याच्या उमेदवारांचा प्रतिनिधींचा आरोप आहे. पोलीस आणि उमेदवारांमध्ये त्यामुळे धक्काबुक्की झाली आहे. मतमोजणीच्या वेळी हा गोंधळ झाला, त्यामुळे पोलिसांची अतिरिक्त कुमक तिथं बोलवावी लागली आणि पोलिसांनी वेळीच परिस्थिती नियंत्रणात आणल्याचं पाहायला मिळालंय. नाशिक प्रभाग क्रमांक 22 मध्ये हा गोंधळ झालाय. नाशिकमध्ये आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 22 मध्ये मतमोजणी सुरू होती आणि याच वेळी तिसऱ्या फेरीची मतमोजणी सुरू असताना अचानकपणे गोंधळ झाला. पोलीस आणि उमेदवारांमध्ये धक्काबुक्की झाली. निवडणूक अधिकाऱ्यांनी शिवीगाळ केल्याचा उमेदवारांनी आरोप केलाय. उमेदवारांच्या प्रतिनिधींनी हा आरोप केला. त्यानंतर मात्र वेळीच परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आलं.